Mumbai तील गोरेगाव स्पोर्ट्स क्लबमध्ये राज्य badminton स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या badminton स्पर्धेमध्ये राज्यभरातील खेळाडू सहभागी झाले होते. दर्शन पुजारी आणि पूर्वा बर्वे यांनी राज्य badminton स्पर्धेमध्ये पुण्याचेच वर्चस्व अधोरेखित केलं.
मी मंगेश पालेकर, मी फाउंडर डायरेक्टर आहे शटल क्रेजचा आणि आम- आम्ही ही स्पर्धा अ, एकूण महाराष्ट्र badminton असोसिएशननी आम्हाला ही स्टेट चॅम्पियनशिप आहे यॉनेक्स सनराईज, जी नंदू नाटेकर सर, जे पूर्वीचे badminton खेळाडू होते, अ, जे अ, म्हणजे ऑलमोस्ट लेजंड म्हणतात ते अ, म- म्हणायचे त्यांना, तर त्यांच्या अ, नावाने ही स्पर्धा झालेली आहे. आणि आम्ही as a Shuttle Craze we are organizing it आपल्या गोरेगाव स्पोर्ट्स क्लबमध्ये. ही पहिली दोन दिवस, एकोणतीस सप्टेंबरला ही स्पर्धा चालू झाली आणि आज फायनल्स पाच तारखेला आहे. पहिले दोन दिवस ही टीम चॅम्पियनशिप होती. त्याच्यामध्ये वीस जिल्हे महाराष्ट्राचे यांनी अ, अ, यांनी सहभागी झ- क- केलं आणि अ, अ, मु- मुलींमध्ये ऑलमोस्ट चौदा जणं होती, म्हणजे चौदा टीम्स होत्या आणि ओव्हरऑल पार्टिसिपेशन आम्हाला साडेचारशेपेक्षा जास्त आलेलं आहे असं. आणि म्हणजे टीम चॅम्पियनशिप ही पहिली दोन दिवस होती आणि बाकीचे ते चार दिवस हे इंडिव्हिज्युअल झाले. आता ही चॅम्पियनशिप जी स्पर्धा असते, ही महाराष्ट्र असोसिएशन जी ऑर्गनाईज केलेली असते, तर त्याच्यासाठी ही जी स्पर्धा असते ती कंपल्सरी टॉप प्लेयर्सना खेळायलाच लागतं, कारण ह्या टुर्नामेंटच्या सिलेक्शनवरनं ते नॅशनल्स खेळू शकतात आणि मग त्याच्यानंतर इंटरनॅशनल्स खेळू शकतात. तर त्यामुळे कसं असतं की महाराष्ट्रातले सगळे टॉप प्लेयर्स ही स्पर्धा खेळतातच खेळतात. आणि या स्पर्धेला ही महाराष्ट्र स्टेट चॅम्पियनशिप आहे जी आपल्या Mumbai कडे कमीत कमी दहा बारा वर्षांनी आलेली आहे, कारण Mumbai हे एक कॅपिटल सिटी ऑफ इंडिया म्हणतो तसं, फायनान्शियल कॅपिटल सिटी म्हणतो, तर त्या ह्याच्यामध्ये कॉस्ट वाईज फारच एक्सपेन्सिव्ह होतं, पण तरीही आपण क- सगळ्यात बेस्ट बेस्टली ऑर्गनाईज केलेली आहे. आणि अ, ही ही चॅम्पियनशिप सगळ्यात इम्पॉर्टंट असल्यामुळे सगळे टॉप प्लेयर्स जे महाराष्ट्रातले जे आहेत, म्हणजे तुमचं सिमरन सिंघीपासून अ, तुमचे अ, दर्शन पुजारी, आज आ- आता जो जिंकला पूर्वा बर्वे, वरुण कपूर, हे सगळे जे टॉप प्लेयर्स होते ते सगळेच्या सगळे त्यांनी खेळले आणि ते ते अ- अजूनही खेळतात.
या संस्थेच्या अंदर प्रत्येक राज्यामध्ये एक संस्था आहे, त्याचं नाव आहे रिजनल म्हणजे state badminton असोसिएशन. आणि प्रत्येक स्टेट बॅ badminton असोसिएशनच्या प्रत्येक डिस्ट्रिक्ट badminton असोसिएशन असते. तर Mumbai सबर्बन डिस्ट्रिक्टसाठी आमची असोसिएशन आहे, त्याचं नाव आहे badminton badminton association for Mumbai उपनगर, बामू. ही संस्था आम्ही गेले एक वर्ष स प्रस्थापित करून एम बी एला आम्ही संलग्न आहेत. म्हणजे आमची ऑफिशियल संस्था आहे जी एम बी एशी कनेक्टेड आहे ती. आणि आमचे आम्ही जे टुर्नामेंट घेतो ते ऑफिशियल टुर्नामेंट्स असतात. गेले पाच वर्ष अ, Mumbai उपनगरासाठी कुठली संस्था अस्तित्वात नव्हती, पण आमची आमची संस्था गेल्या वर्षानंतर गेल्या एक वर्षामध्ये अस्तित्वात आल्यानंतर आम्ही जवळजवळ सहा टुर्नामेंट्स ऑर्गनाईज केल्या आणि त्याचं ट्रॅक रेकॉर्ड बघून महाराष्ट्र badminton असोसिएशनने आम्हाला यावेळेस स्टेट लेवलची badminton association badminton tournament organise करण्यासाठी एक फॅसिलिटी उपलब्ध करून दिली.
तुम्ही माझ्या मागं बघत असाल तर ही स्टेट लेवलची badminton tournament चालू आहे. यामध्ये सगळे स्टेटचे प्लेयर्स आहेत, काही नॅशनल, काही इंटरनॅशनल प्लेयर्स याच्यामध्ये पार्टिसिपेट करतायत. आणि ह्यातून महाराष्ट्र स्टेटसाठी जी टी टीम आहे त्या टीमचं सिलेक्शन पण ह्या टुर्नामेंटमधनं होणार आहे. म्हणजे महाराष्ट्राची जी टीम होईल badminton ची, ती टीम इथं इथं आजच्या टुर्नामेंटच्या सिलेक्शननंतर, रिझल्टनंतर सिलेक्ट झा होणार आहे. तर अशी ही प्रेस्टिजियस आणि मोठी टुर्नामेंट आहे जी आम्ही गोरेगाव गोरेगाव Sports Club मुं गोरेगाव वेस्ट Mumbai या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आणि शटल क्रेज या संस्थेच्या माध्यमातून ही संस्था आयोजित केली, कॉम्पिटिशन आयोजित केलेली आहे. आत्ता आमची संस्थाच एक वर्षापूर्वी अस्तित्वात आलेली. गे गेल्या एक वर्षामध्ये आम्ही हे ऑर्गनाईज करतो. पाच ते सहा टुर्ना टुर्नामेंट आम्ही आत्तापर्यंत आयोजित केला आहे आणि होपफुली याच्या पुढेही आम्ही चांगल्या प्रकारे टुर्नामेंट आयोजित करू, जेणेकरून या badminton प्लेयर्सला एक चांगला प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे.
अजून काही बदल हवे अ, करावे असे असं तुम्हाला वाटतं असं?
<clears throat> आम्ही बॅडमिं ओव्हरऑल badminton च्या डेव्हलपमेंटसाठी प्रयत्न करत आहोत. नुसतं badminton प्लेयरसाठी फॅसिलिटी देत नाही, तर आम्ही जे ऑफिशियल्स आहेत, मॅच ऑफिशियल्स आहेत, मॅच रेफरी आहे, मॅच कंट्रोल. आता नुकताच एकोणतीस आणि तीसला आम्ही दोन दिवसाचा मॅच कंट्रोल कोर्स आयोजित केला होता याच ठिकाणी. त्यांना तज्ज्ञ, विविध तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली मॅच कंट्रोलचा रूल काय आणि त्याचे नियम काय, अटी काय याच्याबद्दल प्रशिक्षण दिलं. सो आम्ही मॅ रेफरी पण तयार करतो आहेत, अंपायर्स तयार करतो आहेत, मॅच कंट्रोल्स तयार करतो आहेत. ओव्हरऑल सर्वांगीण badminton विकास करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्नशील आहोत.
अ, मैं स्पेशली बोलना चाहूँगी एम बी ए और बामू के लिए कि ये अपॉर्चुनिटी हमको शटल क्रेज़ के थ्रू मिली है, अ, तो we are thankful to them और Goregaon Sports Club is looking forward for many more such tournaments to come. हमारे जो प्रेसिडेंट है डॉक्टर विनय जैन जी, उनका विजन है कि स्पोर्ट्स में हम कितना आगे बढ़े. सो मैं राखी फुल ट्राई कर रही हूँ कि कितने अच्छी तरीके से इसको ऑर्गेनाइज कर सकें. प्लेयर्स के लिए मैं ज़रूर बोलना चाहूँगी, लीग मैचेस से जो ये फाइव डेज से जो मैचेस चल रहे हैं, आप सारे मैचेस, कोई भी मैचेस उठा के देख लीजिए, one of the best matches were played here. ये एक डेकेड के बाद ये टूर्नामेंट यहाँ Mumbai में आया हुआ है, तो it's was privilege to see such matches और हमारे क्लब के सारे मेंबर्स यहाँ विटनेस रहे, one of the best matches उन्होंने देखे. बदलाव तो कुछ ज़्यादा नहीं चाहूँगी, हाँ, इंफ्रा वाइज मैं बोलूँगी कि मैं और कितनी बेस्ट फैसिलिटीज़ यहाँ पे क्रिएट कर सकूँ for future of badminton. And वैसे ही हमारे यहाँ बहुत सारे अलग अलग स्पोर्ट्स भी है, सभी को हम कितना अच्छे से डेवलप कर सके वो विजन रहेगा आने वाले टाइम में. और चिराग शेट्टी जो यहाँ खेलता था हमारे साथ, हमारे यहाँ पे Goregaon Sports Club में बेसिक्स उसने यहाँ से किए हुए हैं, तो वो इसको सर्टिफिकेशंस दे के गया है कि one of the best courts हमारे पास है और इंफ्रा वाइज हम और डेवलप करना चाहेंगे.
हं.
खूप आनंद होतो आहे आज इकडे मी जिंकले त्याचा. माझे फोर्थ स्टेट चॅम्पियनशिप टायटल आहे आणि Mumbai मध्ये एव्हरी टाईम जेव्हा टुर्नामेंट असते तेव्हा खेळायला खूप मजा येते, कारण ॲटमॉस्फिअर खूप मस्त असतं आणि टुर्नामेंट पण इतकी छान ऑर्गनाईज केली होती. ए सी कोर्ट्स आणि सगळंच खूप छान होतं. सो पूर्ण एक्सपिरियन्स खूपच चांगला होता.
हं. एकूण तुम्हाला काय वाटतं badminton स्पर्धेच्या विषयी आणि काय नवीन बदल हवे असे तुम्हाला वाटतायत त्या खेळामध्ये किंवा या क्लबमध्ये?
I think बदल असे खूप मला वाटत नाही, कारण ऑलरेडी महाराष्ट्रामध्ये एवढे चांगले चांगले हॉल्स आणि स्टेडियम्स ऑलरेडी आहेत.
हं.
तर I think आपण जे टॅलेंटेड मुलं आहेत आपल्या महाराष्ट्रातली, ज्युनियर्स एस्पेशली, आज मी एका ज्युनियर्सच्या अगेन्स्ट खेळले.
हं.
सो I think जर असे हॉल्स असतील तर I think अजून टॅलेंटेड प्लेयर्सना आपण घडवू शकतो. So I would just tell की जेवढं तुम्हाला जास्त एनकरेज करता येईल ज्युनियर प्लेयर्सना किंवा तुमच्या अराउंड ज्यांना खेळात इंटरेस्ट आहे, सो I think आपण डेफिनेटली एनकरेज करू शकतो.
तुमच्यासारखे अनेक badminton प्लेयर आहेत. अ, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
I think badminton आणि बाकीचं कुठलाही जेव्हा तुम्ही खेळ खेळता तेव्हा खूप हार किंवा अ, जिंकणं याच्याबद्दल न विचार करता आपण कसं आपला स्वतःच्या गेमला इम्प्रूव्ह करून आपण किती एन्जॉय करू शकतो आणि आपण आपलं पॅशन किती फॉलो करू शकतो हे जास्ती अ, करणं महत्त्वाचं आहे, कारण कधी कधी जिंकण्याचं किंवा हरण्याचं प्रेशर येऊ शकतो. तर त्याचा विचार जास्ती न करता जस्ट have fun आणि पूर्ण एन्जॉय करता येईल गेम असं न नेहमीच खेळावं असं मला विचार.
मैं मेरा नाम दीप रोहित रामबिया है. मैं थाने श्रीकांत वाड़ के अंडर खेलता हूँ, थाने badminton अकेडमी में. और छः दिन से ये टूर्नामेंट चल रहा है. स्टार्टिंग के दो दिन में इंटर इंटर डिस्ट्रिक्ट था, वो भी हम थाने टीम जीती है. और मेरी यहाँ मिक्स डबल्स की इवेंट में मेरा पार्टिसिपेशन था और मैं यहाँ गोल्ड जीता हूँ. काफ़ी अच्छा लग रहा है. एक टॉप सीड को हराया सेमीफाइनल्स में और फाइनल्स में आके गोल्ड प्राप्त किया, ये काफ़ी खुशी की बात है मेरे लिए.
अ, कितना चैलेंजिंग रहा आपके लिए ये?
ये सफ़र, हाँ, तो ये टूर्नामेंट यहाँ का अरीना लोकेशन थोड़ा, वैसे मैं हूँ बॉम्बे का तो मुझे पता भी है कैसे खेलना है. स्लो कोर्ट्स है, शटल अलग है, प्लेयर्स अलग हैं, तो उस हिसाब से हमने प्लान किया था मेरे और मेरे पार्टनर के कि कैसा टूर्नामेंट में पार्ट करना है और उसी हिसाब से हमने प्लानिंग के हिसाब से हर मैचेस खेली और ये प्लानिंग करते करते सफल हुए और टूर्नामेंट में गोल्ड जीता.
हं.
यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.